भेळ खातीये. हो, दीदी भेळ खातीये.
मम्मी खाऊ.
तुला पण खायची आहे का? ठीक आहे, खा. छान आहे का भेळ? हा, राहू देत, मी उचलते, तू खा. छान आहे ना भेळ? मी खालची उचलते, तू खा लवी. मी उचलते, तू खा. हो, खा. हा, खा. भूक लागली का? कुठे भूक लागली? तिथे भूक लागली का तुला? ठीक आहे, खा तू. कुश बघ कसा बघतोय. कुश, कुशला पण खायचंय. कुश, तुला पण खायचंय भेळ?
मम्मा मेला.
हो, तुला पण भेळ खायची आहे?
मम्मा मी दे.
नको नको नको, तू खा, मी देते, तू खा. तुला भूक लागली आहे ना? खा तू. मग तू स्कूलमध्ये टिफिन नाही खाल्ला का? फिनिश करून तर आलाय की टिफिन तू. चल, आपल्याला भूर जायचंय. तुझं खाऊन झालं की आपण भूर जाऊ. हां हां, खा ना मग, हळूहळू खा. सगळीकडे हात नको लावू लवी. इकडे तिकडे हात नको लावू. दीदीची भेळ खाऊन झाली, दीदीचे चिप्स पण खाऊन झाले.
मम्मा मी.
हो, तुझं अजून नाही झालं.
तुम्हाला.